राज्यात लोकसभा निवडणूक झाली. महाराष्ट्रात पाच टप्प्यात आणि संपूर्ण देशात सात टप्प्यात मतदान झालं. भारताची जी लोकशाही आहे ती जगातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून ओळखली जाते आणि या लोकशाहीचा उत्सव म्हणजेच लोकसभेची निवडणूक नुकतीच पार पडली. आज चार जून आहे आणि आपल्यासमोर निकालाचे आकडे समोर येत आहेत. जवळपास दहा ते अकरा फेऱ्या या ठिकाणी झालेल्या आहेत. आपण संपूर्ण कोकणाचं चित्र बघितलं तर कोकणातल्या दोन्ही मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आपल्याला आघाडीवर दिसतात. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपचे नारायण राणे आपल्याला जवळपास बाराव्या फेरीनंतर वीस हजारांनी आघाडीवर दिसत आहेत. या पार्श्वभूमीवर आपण चिपळूणचे माजी आमदार, चिपळूणचे माजी नगराध्यक्ष रमेशभाई कदम यांच्याशी संवाद साधणार आहोत. रमेशभाई, निकालाची आकडेवारी समोर येते, जवळपास अकरा ते बारा फेऱ्या झाल्या आहेत आणि रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघामध्ये नारायण राणे जे भाजपचे उमेदवार आहेत, महायुतीचे उमेदवार आहेत, ते पुढे आहेत. काय सांगाल तुम्ही याबद्दल?
तर एकंदरीत जर मतदारसंघाचा जर तो विचार केला आपण तर त्याच्यामध्ये आमच्या कार्यकर्त्यांनी आघाडीच्या अत्यंत चांगल्या प्रकारे काम केलं. अगदी तळागाळामध्ये जाऊन तो प्रचार ज्या पद्धतीने करायला पाहिजे तो त्या पद्धतीने केला होता. आणि लोकांमध्ये देखील अशी एक धारणा होती की दहा वर्ष मोदी साहेबांनी जे या देशामध्ये हिंदुशाहीच्या दृष्टीने जी वाटचाल सुरू केलेली होती, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाचं संविधान लिहिलं, त्या संविधानाची पायदळी तुळवत हे केलं जात होतं. त्याचं त्या संविधानाप्रमाणे देशाचा कारभार हा त्या ठिकाणी होत नव्हता. आणि म्हणून आणि जाती जातीमध्ये जे तेढ निर्माण करण्याचा जो प्रकार सुरू होता त्याच्यामध्ये चारी बाजूनं त्या ठिकाणी मोदी सरकारच्या विरुद्ध विरोधी वातावरण होतं. ही वस्तुस्थिती आम्ही ज्या ज्या वेळेला मतदारसंघामध्ये जात होतो त्या त्यावेळेला आम्हाला पाहायला मिळत होतं. एक तर महागाईनं जनता त्रस्त झालेली होती, जी एस टीच्या माध्यमातून असेल, पेट्रोलच्या बाबतीमध्ये असेल, डिझेलच्या बाबतीमध्ये असेल, या सर्वच बाबतीमध्ये. आणि त्यामुळे एक विरोधी वातावरण संपूर्ण देशामध्ये आणि जिल्ह्यामध्ये होतं. आणि म्हणून आम्हाला पूर्ण खात्री होती की जर लोकांना खरंच या सर्वातनं मुक्ती पाहिजे असेल आणि लोकशाही पद्धतीनं या देशाचा कारभार जर चालला पाहिजे असेल तर निश्चितपणे लोक आमच्या पाठीशी राहतील. परंतु निवडणुकीच्या अगोदर तीन चार दिवसामध्ये ज्या पद्धतीनं विरोधी पक्षाचा जो प्रचार झाला त्याच्यामध्ये लोकांची मतं त्या ठिकाणी परिवर्तन झाली आणि म्हणून त्या ठिकाणी आत्ता हा निकाल हा रत्नागिरी आणि रायगड या दोन्ही याच्यामध्ये आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतोय. हा लोकशाहीचा विजय नाही, अजून मतदानाचे सगळे आकडे अजून समोर यायचे आहेत, परंतु जो ट्रेंड आहे त्या ट्रेंडमध्ये सुद्धा असं काही दिसत नाही की बा एकतर्फी ट्रेंड त्या ठिकाणी सुरू आहे, जसं राहुल गांधीच्या बाबतीमध्ये झालं आहे किंवा त्या ठिकाणी इतर उमेदवारांच्या बाबतीमध्ये ज्या पद्धतीनं मतदान होते तशा पद्धतीनं आहे. हा चढ उतार हा शेवटपर्यंत सुरू होता आणि मग नंतर शेवटच्या टप्प्यामध्ये जे आता जे चित्र दिसतंय त्याच्यामध्ये हे मताधिक्य जे दिसतंय हे लोकशाहीचं मतदान नाही, हे थोडंसं धनशक्तीच्या माध्यमातून मिळवलेलं मतदान आहे. आणि म्हणून अशाच पद्धतीनं जर समजा उद्या विधानसभा किंवा अन्य नगरपालिका किंवा नगरपंचायती किंवा जिल्हा परिषद हे झालं तर लोकशाही या देशामध्ये अस्तित्वात राहणार नाही आणि एक निराळी राजवट ही केवळ पैसेवाला असेल तोच निवडून येऊ शकेल, तो सामान्य कार्यकर्ता जो तळागाळात जाऊन काम करतो तो निवडून येऊ शकणार नाही. हा विचार भविष्यकाळामध्ये जनतेनं करणं अत्यंत गरजेचं आहे.
नारायण राणेंची विजयाच्या दिशेने वाटचाल सुरू आहे, ते आघाडीवर आहेत. हा त्यांचा वैयक्तिक विजय आहे की मोदींची लाट आहे किंवा मोदी इफेक्ट आहे असं तुम्हाला काय वाटतं नेमकं?
हा मोदींची लाट वगैरे काही नाही आहे. मोदींची लाट संपूर्ण देशामध्ये जर निकाल आता बघतोय ते आपल्याला दिसते. स्वतः मोदी ज्या मतदारसंघामध्ये जे उभे आहेत की ज्या ठिकाणी राम मंदिर त्यांनी मोठ्या गाजावाजामध्ये त्या ठिकाणी उद्घाटन झालं वाराणसीमध्ये, त्या ठिकाणी त्यांना सुरुवातीला पिछाडीवर झालं.
वाराणसी.
एक देशाचा पंतप्रधान तो स्वतःला आपण चांगला जनतेच्या दृष्टीनं कारभार केला असं ज्याला ठाव करून सांगतो, त्यावेळेला त्यांना पहिल्या वेळेलाच त्या ठिकाणी ह्याच्यामध्ये डिफिसिटमध्ये जाऊन मतदान घ्यावं लागतं. त्यापेक्षा दुसरं दुर्दैव असू शकत नाही. की मोदींची लाट वगैरे नव्हे, काय की राणेसाहेब हे मुख्यमंत्री या राज्याचे होते, त्यांनी सिंधुदुर्गामध्ये त्यांची कामं केलेली आहेत, मी नाही म्हणत नाही काय, त्यामुळे सिंधुदुर्गामधलं आणि मग बाकीच्या ज्या गोष्टी झाल्या त्या गोष्टी, विनायक राऊत एक सच्छील आणि चांगला कार्यकर्ता होता, पण आर्थिकदृष्ट्या अत्यंत गरीब कॅन्डिडेट होता आणि तो सर्वसामान्य वाडी कोंडावर जाऊन पोचलेला होता, घराघरामध्ये पोचलेले कॅन्डिडेट हे होते, त्याच्यामुळे लोक त्यांना त्यांच्यावर मतदान करतील असा विश्वास होता, पण ते दुर्दैवानं काय घडलं नाही.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं भाजपला बिनशर्त पाठिंबा दिला होता मोदींना. राज ठाकरेंची सभा आपल्या या मतदारसंघामध्ये झाली होती. मनसेच्या मतांचा काही परिणाम झाला असेल का?
मनसेच्या नेत्यांच्या आदेशाप्रमाणे इथलं मतदान झालं नाही. काय ते मतदान नेत्यांच्या आदेशाप्रमाणे किंवा नेत्यांची नेहमीच वेगळ्या प्रकारची भूमिका बदलली जाते, एकदा भाजपच्या बाजूला, एकदा काँग्रेसच्या बाजूला, एकदा स्वतंत्र, अशा पद्धतीनं जी वाटचाल आहे काय, आणि त्याच्यामध्ये उलट ह्यामध्ये भाजपचं नुकसान झालं असं म्हणायला काही हरकत नाही. कारण उत्तर प्रदेशमध्ये भाजपला जो फटका खावा लागला तर केवळ राज ठाकरेंना जवळ घेतल्यामुळं त्या ठिकाणी तो फटका खावा लागला. त्यामुळं राज ठाकरेंच्या मतांचा तसा इकडे काय फार मोठा फरक पडला असं मी म्हणणार नाही.
भाई, या ठिकाणी हिंदुत्वाचा मुद्दा होता किंवा संविधान बदलाचा मुद्दा होता, त्यामुळे कुठेतरी मुस्लिम मतदार असेल किंवा मागासवर्गीय बौद्ध समाजाची मतं असतील ती मोदींना किंवा भाजपच्या उमेदवारांना मिळणार नाहीत असं कुठेतरी आपल्याला सुरुवातीला वाटत होतं. पण निकालाचा आपण ट्रेंड बघितला तर ती भाजपला मते गेली आहेत का असं वाटतं का? कारण आपण शकील साहेबांचे मुस्लिम समाजाचे उमेदवार बघितले, ते कुठेतरी आपल्याला एक पाच सहा हजार मता मतं घेताना एवढेच दिसत आहेत. त्याबद्दल काय सांगाल?
तर तसा मुस कसं आहे की या देशातला जो मुस्लिम समाज आहे हा स्वातंत्र्यपूर्व काळापासूनचा आहे.
हा काही स्वातंत्र्यानंतर आलेला नाही, त्यांनी देशाच्या संरक्षणामध्ये किंवा देशाच्या स्वातंत्र्यामध्ये सुद्धा सहभागी झालेला मुस्लिम समाज आहे आणि सर्व थरामध्ये हा मुस्लिम समाज एकरूप झालेला आहे. आणि ह्या कोकणातला जर पर्टिक्युलरली विचार करा तर कोकणातला प-, मुस्लिम समाज हा मुस्लिम समाज म्हणून नाही, तर आम्ही हिंदू आणि मुस्लिम सगळे एकोप्यानं या ठिकाणी राहतो. मग त्यांच्या सणामध्ये आमचे लोक जातात, आम-, आमच्या सणामध्ये ते लोक येतात. काही ठिकाणी शिंग्याची पालखी सुद्धा एक मानानं त्यांच्या घरी जाते किंवा त्यांची ती त्यांच्याकडनं पूजा करून घेतली. अशा पद्धतीचं हे कोकणचं वातावरण आहे. परंतु मोदींनी ज्या पद्धतीनं या जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून ती हिंदूंची मतं मिळवण्यासाठी एक टाकलेलं ते पाऊल होतं, परंतु त्याचा परिणाम निश्चितपणे, अ, त्या इलेक्शनच्या मतावर झाला. पण मुस्लिम समाजानं त्यावेळेला निश्चितपणे इंडिया आघाडीला त्या ठिकाणी मतदान केलं.
नक्कीच. भाई, तुम्ही रायगड लोकसभा मतदारसंघाची दोन हजार एकोणीस मध्ये शेकापकडून निवडणूक लढवली होती. साधारणपणे एक लाख दहा हजाराच्या आसपास मतं घेतली होती. यावेळी शेकाप सुनील तटकरेंबरोबर आहे, सुनील तटकरेंबरोबर नाही आहे, तरीही कुठेतरी सुनील तटकरे आघाडीवर दिसत आहेत. नेमकं काय झालं असेल रायगडमध्ये?
तर यामध्ये कसं आलं आहे की एकंदरीत मी आम्ही ज्यावेळेला गुहागरमध्ये आणि या म-, मतदारसंघामध्ये ज्यावेळेला प्र-, प्रचाराच्या सभा घेतल्या होत्या त्यावेळेला लोकांचा त्या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद होता आणि जे वातावरण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये होतं तेच वातावरण पर्यायानं रायगड जिल्ह्यामध्ये देखील त्या ठिकाणी होतं. मुस्लिम समाजसुद्धा आमच्याबरोबर होता, परंतु शेवटच्या दोन चार दिवसामध्ये जो काही घोळ झालेला आहे काय त्याच्यामध्ये आमचे लोक कमी पडले.
म्हणजे नेमकं काय असेल, जनशक्तीचा वापर झाला असेल?
त्या ठिकाणी धनशक्तीचा वापर झाला म्हणून त्याचं हे मतपरिवर्तन, ती मतं मिळाली, ती त्यांची मतं मिळालेली आहेत. काय अन्य त्या ठिकाणी त्याचं मला काय वाटत नाही की त्यामुळे हे झालं. आणि त्या ठिकाणी भास्करराव पण होते, मी पण होतो, शिंदे साहेब पण स्वतः प्रचारामध्ये होते, सगळी यंत्रणा होती. ते राष्ट्रवादी आमची काँग्रेस शरद पवारांची टीम त्याच्यामध्ये सहभागी होती, इंदिरा काँग्रेस होती, आप होतं, सगळेच आम्ही एक दिलानं त्या ठिकाणी काम करत होतो. त्यामुळं हा जो काय फटका बसलाय किंवा हे जे झालंय हा केवळ धनशक्तीच्या वापरामुळे झाला.
नक्कीच. भाई, लोकसभेला आपण कोकण कोकणातल्या मतदारसंघात बघितलं तर कुठेतरी महायुतीला यश मिळालेलं आपल्याला दिसतंय, भाजपला यश मिळालेलं दिसतंय. याचा परिणाम येणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत त्याच्यावर कशा पद्धतीने याचा परिणाम होईल?
आणि एक लक्षात घ्या की प्रत्येक निवडणुका होतात त्या नेत्या स्तरावर होतात. ह्या नगरपालिकेच्या निवडणुका होतात ते सुद्धा स्थानिक कॅन्डिडेटच्या ह्याच्यावर होते, ते जनरली पक्षावर त्याच्यावर कमी प्रमाणात होतं. आता विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जाताना विधानसभेच्या आणि जो आता अजून माझ्याकडे ती आकडेवारी आली नाही, या संपूर्ण मतदारसंघामध्ये चिपळूण विधानसभा मतदारसंघामध्ये आमची पोझिशन काय की ज्या वेळेला मतदानाचे आकडे आमच्यासमोर येतील त्यावेळेला आम्हाला ते निश्चितपणे समजेल.
एकंदरीत आपण जर आता जर कल बघितला, आता ज्या फेऱ्या झाल्या त्याचा कल बघितला तर कुठेतरी राजापूर आणि चिपळूणमध्ये आपल्याला कुठेतरी महाविकास आघाडी पुढे आहे असं दिसतंय.
तर निश्चितपणे आम्हाला त्या ठिकाणी जे मतदान आहे, मला खात्री आहे या ठिकाणचं मतदान चिपळूण तालुक्यात चिपळूण विधानसभा क्षेत्रामध्ये निश्चितपणे आघाडी मिळाली असेल असा माझा स्वतःचा तरी विश्वास आहे की ज्या पद्धतीनं आम्ही प्रचार करत होतो, ज्या पद्धतीने फिरत होतो, तर मी आता प्रत्यक्ष आकडेवारी बघितल्यानंतर आणि मग ती याच्यामध्ये जर आम्हाला कुठच्या बाजूला जर काय कमी जास्त झाला असेल तर त्याची सुधारणा आम्ही भविष्य काळामध्ये निश्चितपणे करणार आहोत.
धन्यवाद भाई सागर डिजिटलशी संवाद साधल्याबद्दल. आपल्यासोबत राष्ट्रवादीचे माजी आमदार रमेशभाई कदम होते, जे विनायक राऊत यांच्या प्रचारामध्ये सक्रिय होते. आपल्याशी रमेशभाईंनी संवाद साधला. त्यांच्याशी एकंदरीत चर्चा करताना आपल्या असं लक्षात आलं की शेवटच्या दोन तीन दिवसात कुठेतरी धनशक्तीचा वापर झाला आणि त्यामुळे हे प्रचाराचे जे आकडे येत आहेत आपल्यासमोर, निकालाचा जो ट्रेंड येतोय तो वेगळा दिसतोय असं रमेशभाईंचं म्हणणं आहे. सागर डिजिटलसाठी कॅमेरा पर्सन सुशांत कांबळेसह योगेश बांडागळे, चिपळूण.
डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.